नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Pandurang Dubale यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, माझ्या कोंबड्या आहे ना प्रचंड हिवाळ्यामध्ये, म्हणजे भरपूर थंडी पडते ना आता, 30-35 किंवा 40 अंडे देत होत्या. तर कालपासून माझ्या कोंबड्यांनी अंडे कसे वाढवलेले आहे, तुम्ही जर तुमचा फायदा करून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी अंडी आताच खुरड्यातून 10 ते 15 अंडी काढलेले आहे आणि कालचे 40 एक असे मी तुम्हाला अंडी पहिले मोजून दाखवतो एकदम फास्टमध्ये. 2 2 4 6 8 10 13 16 20 21 22 24 26 28 30 32 34 36 38 42 44 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59. ह्या बघा 35 ते 40 अंड्यावरून माझं कोंबडी पालन 59 अंड्यावर गेलेलं आहे. आणि बघा हे छोटं किती अंडा आहे, हे पाहिलं अंडा आहे कोंबडीचं. काय पाहिजे ना आपल्या कोंबड्यामध्ये पाहिलं सुद्धा कोंबड्या पाहिजे, जेणेकरून कधी पण अंड्यावर येतील, हिवाळा असू द्या उन्हाळा असू द्या. तर ह्या बघा शेतकरी बंधूंनो, भरपूर मला कमेंट येतात की दादा खाद्याचं नियोजन सांगा. तर तुम्हाला सांगतो, मी विकतचं खाद्य जास्त करून कोंबड्यांना वापरत नाही, पण ज्यावेळेस 25 ते 30 अंड्यावर माझ्या कोंबड्या आल्या होत्या ना, तेव्हा मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, मी एक बॅग घेऊन आलो पिल्लांसाठी आणि कोंबड्यासाठी. त्या खाद्याने माझ्या कोंबड्या भरपूर अंड्यावर आल्या. नंबर 2, ह्या बघा आपण शहरामध्ये ना काय करतो आता, हे समजा 60 अंडे आहेत ना, मी जे हे 60 अंडे ज्या व्यक्तीला देईन ना, अशा अशा व्यक्तींना तुम्ही अंडे द्या, शहरात कॉन्टॅक्ट ठेवा, जेणेकरून आहे ना तुम्हाला त्यांच्या घरी उरून. या बघा आता आपण शेतकरी आहे, पण जे शहरात लोक राहतात ना त्यांच्या घरी गाई वगैरे नसतात, शेळ्या नसतात, तर आपल्याला असं व्यवस्थित आता तुम्ही चाळण बघू शकता. काल परवा जे अंडे नेलते घ्यायला आलते ना व्यक्ती माझ्याकडून 10-10 20-20 अंडे नेली ना, त्यांनी मला 5-5 किलोच्या ह्या चाळण दिलेल्या आहे. बघा तुम्ही चाळण बघू शकता, हे आहे ना गव्हाचं चाळण आहे. हे बघा हे असं कोंबड्या रपारप खात्या त्या बघा. हे गव्हाचं चाळण पहा, फक्त भिजून टाकायचं आहे, फक्त कोंबड्या बघू शकता किती खातात कोंबड्या. म्हणजे तुम्ही एक विचार करा किती कोंबडी पालन सोपं आहे. हे झालं गव्हाचं. आता हे बघा याच्यामध्ये बाजरीचं ज्वारीचं भरपूर चाळण आलेलं आहे. अशा पिशव्या आता घरच्यांनी रिकाम्या केलेल्या आहेत त्या. हे बघा अशा पिशव्याची पिशव्या भरून आलेल्या आहे. आणि त्याच्या अगोदर ही मोठी डायरेक्ट पिशवी भरून आली ती 20 किलोची मला नाशिकवरून. हे बघा ही नाशिकच्या एका पाहुणे आहेत आमचे, त्यांना मी ना अंडे पोच केली ती 100 लक्झरीमध्ये टाकून दिली ती इथून श्रीरामपूरमधून. तर त्यांनी मला एकाच फॅमिलीने 20 किलोची पिशवी चाळण, बाजरी गहू ज्वारीचं मिक्स चाळण पाठवलेलं होतं. तर खाद्याचं तुम्ही असं असं नियोजन करीत जा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गावरान कोंबड्यासाठी मेडिकलमध्ये जाऊन आहे ना तुम्ही आता नीट बघून घ्या. ह्या बघा ही कॅल्सी रॉयल पावडर आहे, दिसते की हे बाई, ह्या बघा अशी कॅल्सी रॉयल पावडर आहे.
ही कुठल्याही मेडिकलमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. आता मी श्रीरामपूर जिल्हा, श्रीरामपूर तालुका, जिल्हा अहिल्यानगर, ह्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये सर्व मेडिकलमध्ये पावडर अवेलेबल असते आणि तुमच्या शहरात पण अवेलेबल होईल. 80 ते 90 रुपये किंवा 70 रुपये ह्या पुडीचा खर्च आहे. ही पुडी काय करायची, सकाळ संध्याकाळ आपल्या ज्या कोंबड्या भांड्यात पाणी पितात ना खुरड्यामध्ये, तुमचं भांडं 2 लिटरचं असतं, 1 लिटरचं असतं, त्याच्यामध्ये फक्त हे आहे ना साखरेवणी पावडर असते, साखरेवणी, याच्यातला एक चमचा घ्यायचा, ते एका भांड्यात टाकायचा, परत एक चमचा घ्यायचा दुसऱ्या भांड्यात टाकायचा. तुमच्याकडे किती कोंबड्या असू द्या, 50 कोंबड्या असू द्या, 100 कोंबड्या असू द्या, सकाळी 2 चमचे आणि संध्याकाळी 2 चमचे, किंवा सकाळी 2 चमचे आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट 2 चमचे असे टाकत जा. शेतकरी बंधूंनो, खूप सोपं आहे की आपल्या कोंबड्या अंड्यावरती कशा आणायच्या. भरपूर जणांचे प्रश्न असतात, आमच्याकडं तर कोंबड्या आहेत 40-50, पण अंडे भेटतात 2. भेटू द्या ना, काही दिवस थोडे भेटू द्या, कोंबड्यांना पोटभर खाऊ घाला तुम्ही. जसं विकतचं खाद्य असतं, ही कॅल्सी रॉयल पावडर असती, असं शहरातून आलेल्या शिळ्या भाकऱ्या असू द्या, चपात्या असू द्या, संध्याकाळी भिजत घाला एका टोकरीत, सकाळी मस्त अशी फुलन ती टोकर आणि ती टाकत जायची. आता मी तुम्हाला आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवल. कमीत कमी गेल्या वेळेस 6 गोण्या मला या मुंबई शहरामधून आलत्या. जसे की माझ्या शेतातून पेरू वगैरे जातात ना, तर आपण तिथं अंडी विक्री केलेली पहिले. शहरात काय असतं, एकाच बिल्डिंगमध्ये हजारो लोक बसलेले असतात, फक्त आपलं कॉन्टॅक्ट पाहिजे तेवढं. आता माझे पिकअप ड्रायव्हर, आयशर ड्रायव्हर, तर माझे माणसं शहरात जातात ना, कुठं जातात हा बघा, आता नाशिकला पेरूच्या बागा आहेत, मुंबईला पेरू घेऊन जातात, वाशी मार्केट, पुणा मार्केट. आता माझं तसं माझं रुलिंग बसलेलं आहे, जेवढे जेवढे कॉन्टॅक्ट आहे, जेवढी जेवढी ओळख आहे ना, ते बिचारे काय करतात, जे स्वयंपाक करताना आपलं चाळण जे निघतं ना, आणि खरी ताकद तर त्याच्यामध्ये आहे. पूर्वी आपले पूर्वज सांगत होते, जर आपण चाळणाची जर भाकर खाल्ली, जेवढी ताकद त्याच्यापासून भेटल तेवढं जर चाळण आपण बाजूला केलं आणि ती चपाती भाकर खातो ना, त्याच्यापासून आपल्याला ताकद नाही भेटत. तर खरी ताकद ही समजा बाजरीची भाकर खातोय ना, ती जे चाळण निघतं ना बाजरीचं त्याच्यात आहे. जे गव्हाची आपण चपाती खातो ना, त्याच्यावरचं जे चाळण निघतं ना, खरी ताकद त्याच्यामध्ये आहे. आणि माझ्या कोंबड्या त्याच खातात आणि त्या माझ्या कोंबड्यांना त्याच्यामुळं ताकद येते. पण ते सगळं बाजूला राहू द्या. जर तुम्हाला हिवाळ्यामध्ये प्रचंड जर कोंबड्यापासून अंडे जर पाहिजे असतील तर नंबर 1, आपल्या कोंबड्यांमध्ये गावरान कोंबड्यांची संख्या वाढवा. नंबर 2, जर एकदम फार अंडी जर कमी पडली तर विकतचं खाद्य आणा, आणि अंडी द्यायला चालू झाले की थोडं विकतचं खाद्य कमी करा आणि आपलं घरगुती खाद्य टाका त्यांना, गहू, तांदूळ, मकाचा भरडा. आणि नंबर 3, ह्या बघा हीच पावडर तुम्ही आपल्या नेहमी कोंबडी पालनामध्ये वापरा. तर शेतकरी बंधूंनो, इथंच थांबतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला, जास्तीत जास्त तुमचे मित्र परिवार असतील, शेतकरी बंधू असतील, पाहुणे रावळे असतील, सर्वांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की दादा पुढला व्हिडिओ कुठला बनवायचा आहे, त्या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवू. तोपर्यंत धन्यवाद.